नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये उद्या अंगणात काढण्यासाठी कमी जागेत कमी वेळेत होणारी छोटीशी आकर्षक सुंदर रांगोळी काढून दाखवली आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका. Thank you.